नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. चौघांविरुद्ध जादूटोणा प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल. पेण तालुक्यातील गवलनवाडी गावातील फिर्यादी वामन दरोडा यांनी चौघांविरुद्ध फिर्याद नोंदविली आहे. हिरामण ठोंबरा, काशीनाथ ठोंबरा, परशुराम वाघ आणि भानुदास दरोडा यांनी फिर्यादीचे मेवणे व सासरे गावात जादूटोणा करतात, त्यामुळे गावात बिमारी व मरणदाजी झाली आहे, अशा प्रकारे बोलून गावातील मीटिंगमध्ये अंधश्रद्धा पसरवली, तसेच फिर्यादीचा अपमान करून धमकी दिली आहे. म्हणून पेण पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार चोवीस चे कलम एकशे पंधरा इंटू ब्रॅकेट दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न इंटू ब्रॅकेट दोन, तीन इंटू ब्रॅकेट पाच, महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याकरिता व त्यांचे समूळे उच्चाटन करिता अधिनियम दोन हजार तेराचे कलम तीन इंटू ब्रॅकेट दोन नुसार गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणात पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नवरखेडे हे अधिकचा तपास करत आहेत. सदरील घटना पेण तालुक्यातील सावरसई ग्रामपंचायतीमधील गवलनवाडी येथे घडली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.